नमस्कार, तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे पुन्हा एकदा माझ्या चॅनलवर. तर आज आपल्याला बनवायचे बाकरवडी. तर ही बाकरवडी एक महिनाभर छान टिकते आणि खमंग खुसखुशीत तसेच कुरकुरीत होते. तर चला आपण जास्त वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी चालू करण्याअगोदर चॅनलवर कोणी नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला रेसिपीचं नोटिफिकेशन लवकर येईल. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आपल्याला लागणार आहे मैदा. तर इथे मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे. अर्धा किलो मैद्याचं पॅकेट आहे. तर आता आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. तर इथे सर्व मैदा मी चाळून घेते. त्यानंतर आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर इथे 4 चमच बेसन पीठ घेत आहे. 1, त्यानंतर 2, 3 आणि 4. त्यानंतर आपल्याला लागणार आहे थोडासा ओवा. तर छान असा हातावर क्रश करून घ्यायचा आहे आपल्याला आणि टाकायचा आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. त्यानंतर 4 चमच तेल घेतलेलं आहे, ते टाकायचं आहे. थंडच तेल आहे हे. आता आपल्याला हे छान असं चोळून घ्यायचं आहे तेलामध्ये. बेसनामुळे छान खुसखुशीत होतात आपल्या बाकरवडी. छान असं मिक्स करून घेऊया, चोळून घ्यायचं आहे. तर बघू शकता असं झालेलं पाहिजे. हलकी मूठ अशी करून बघायची. आता आपल्याला काय करायचं आहे, छान असं पाणी टाकून घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्ट गोळा मळून घेऊया. एकदाच जास्त पाणी टाकायचं नाही, अगदी थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि छान घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. जास्त पातळ करायचं नाही आहे. असं थोडं थोडं पाणी टाकून मळत आहे मी हे गोळा. एकदम जास्त पाणी टाकायचं नाही आहे.
तर इथे आपला पिठाचा गोळा रेडी झालेला आहे आणि आपल्याला 20 मिनिटासाठी झाकून ठेवायचा आहे आणि असंच मळून घ्यायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही यापेक्षा. तर 20 मिनिटासाठी आपण झाकण ठेवूया याच्यावर आणि 20 मिनिटानंतर आपण बघूया. आणि एक ग्लास पाणी लागलेलं आहे, फक्त एक एवढंच उरलेलं आहे, एक घोट. तर बाकरवडीचा मसाला बनवण्यासाठी इथे 4 चमचे मी धने घेतलेले आहेत. त्यानंतर 3 चमचे इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. त्यानंतर 2 चमचे हिरवी बडीशेप घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हलकंसं गरम होऊ द्यायचं आहे, जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. थोडंसं गरम झालं की आपल्याला गॅस बंद करायचा आहे, जास्त भाजायचं नाही आहे. तर तुम्ही यामध्ये चमचाभर तीळसुद्धा टाकू शकता, तीळ टाकलेले नाही मी. अगदी 1 मिनिटाभरच आपल्याला हे गरम करून घ्यायचं आहे. तर आपलं हे छान असं भाजून झालेलं आहे आणि कमी गॅसवरच मी भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि यामध्येच आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा हळद, 1 चमचा तिखट टाकूया आणि थोडासा हिंग टाकायचा आहे आपल्याला. आणि छान हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे मी. आणि थंड झाल्यानंतर यामध्ये आपल्याला मीठ टाकून मिक्सरला जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर चवीनुसार आपण मीठ घालूया. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, जाडसर वाटून घ्यायचं आहे. तर हे मिक्सरच्या जारमध्ये आपण टाकूया आणि जाडसर वाटून घेऊया. तर वाटून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथे आपला मसाला रेडी झालेला आहे बनवून. ह्या पद्धतीने जाडसर बनवून घ्यायचा आहे आपल्याला, जास्त बारीक नाही करायचा. आणि 20 मिनटं झालेली आहेत. 20 मिनटानंतर आपण यावरचं झाकण काढूया आणि यावर परत थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल टाकून घेऊया. तर वरतून तेल टाकल्यामुळे छान आपली बाकरवडी खुसखुशीत होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण पोळीसाठी ज्याप्रमाणे असे उंडे तयार करतो त्याप्रमाणे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर असे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. तर ह्या पद्धतीने मी गोळे असे तयार करून घेतलेले आहेत. आता पोळपाट घेतलेला आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, याची पोळी लाटून घ्यायची आहे. तर आपण पोळी लाटून घेऊया. आता आपल्याला काय करायचं आहे, पोळी लाटून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने पोळी लाटून घेऊया. जास्त पातळ किंवा जास्त जाड ठेवायची नाही पोळी.
तर इथे पोळी लाटून घेतलेली आहे मी. आता आपल्याला काय करायचं आहे, याला चौकोनी आकार द्यायचा आहे. साईडच्या अशा कडा आपण काढून घेऊया ह्या पद्धतीने आणि इकडूनसुद्धा आपण काढून घेऊया, म्हणजेच स्क्वेअर होईल. ह्या पद्धतीने काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि इकडनंसुद्धा आपण काढून घेऊया ह्या पद्धतीने. असं काढून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता छान असा चौकोन आकार आलेला आहे. आणि आपल्याला लागणार आहे चिंचेची चटणी. तर इथे चिंचेची चटणी मी बनवून घेतलेली आहे. तर या चटणीमध्ये मी चाट मसाला, काळं मीठ आणि मिरी पावडर टाकलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या पोळीवर ही चटणी अशी लावून घ्यायची आपल्याला. ह्या पद्धतीने लावून घेऊया, पूर्ण पोळीला लावून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि यामध्ये गूळसुद्धा टाकलेला आहे. गूळ साखर काही टाकलं तरीही चालेल. चिंच पहिले एक तासभर मी भिजत घातलेली होती पाण्यामध्ये. तर चिंचेची चटणी लावून झालेली आहे. आता यामध्ये आपण बनवलेला मसाला टाकूया. सर्व बाजूनी व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने टाकायचा आहे. तर मसाला मी लावून घेतलेला आहे, फक्त साईडच्या कड्या तशाच आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्या कड्या अशा घेऊन आपल्याला हळूहळू हे पॅक करायचं आहे व्यवस्थित. मसालासुद्धा बाहेर आला नाही पाहिजेत. छान असं दाबूनच पॅक करून घ्यायचं आपल्याला हे ह्या पद्धतीने. आणि पोळी जास्त पातळ किंवा जास्त जाडसुद्धा नाही करायची. हळूहळू हळूहळू आपल्याला असं हे रोल बनवायचा आहे या पद्धतीने. या पद्धतीने करून घ्यायचा आहे. रोल पोकळ नाही झाला पाहिजेत, व्यवस्थित बनवून घ्या. आणि असं हळूहळूच करायचं आहे आपल्याला. ह्या पद्धतीने बनवायचं आहे. पोकळ नाही झाला पाहिजेत आतून.
या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे इकडचे राहिलेला साईडचा भाग तो असा आपल्याला याला जोडून घ्यायचा आहे. हे बघा, या पद्धतीने असा चिपकून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने आपण हे करून घेऊया आणि हा रोल असा आपल्याला फिरून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर आता आपण कट करून घेऊया. तर इकडचा भाग आणि इकडचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे पहिले. तर हा भाग आपण काढून घेऊया आणि ह्या पद्धतीने आपण बाकरवडी तयार करून घेऊया. ह्या पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हा इकडचा भागसुद्धा आपल्याला काढून टाकायचा आहे. ह्या पद्धतीने आपल्याला बाकरवडी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर दिसत आहे. तर ह्याच पद्धतीने मी आता सर्व बाकरवडी तयार करून घेते आणि पूर्ण तयार झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे सर्व बाकरवडी मी तयार करून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, 5 ते 10 मिनिटासाठी असंच ठेवायचं आहे आणि इकडे तेल गरम होण्यासाठी आपल्याला ठेवायचं आहे गॅसवर. कढईमधलं तेल छान गरम झालेलं आहे आणि आपली बाकरवडीसुद्धा छान अशी सुकलेली आहे. आता यामध्ये आपण काय करू, एक एक बाकरवडी सोडून देऊया आणि आपल्याला एक कमी गॅसवरच तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम किंवा मोठी करायची नाही अजिबात. जेवढ्या बसेल तेवढ्या टाकून घ्यायचे आपल्याला, एकदाच जास्त टाकायच्या नाही. तर इथे एवढ्या बाकरवडी मी टाकून घेतलेल्या आहे, यापेक्षा जास्त टाकायच्या नाही आहे आणि कमी गॅसवरच आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. तर आता आपण ह्या वड्या पलटी करून घेऊया. बघू शकता तुम्ही, आपोआप वर येत आहेत. तर पलटी करून घ्यायचे आहे ह्या पद्धतीने. हलक्या हाताने आपल्याला पलटी करून घ्यायची आहे आणि गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे मी. तर कमी गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. छान खमंग कुरकुरीत होतात. गॅसची फ्लेम मोठी करायची नाही, म्हणजे त्यातून कच्च्या राहतात. मग मोठ्या गॅसवर आपण बाकरवडी तळल्यानंतर.
तर छान असा ब्राऊन कलर आलेला आहे बाकरवडीला. तर आता आपण ह्या काढून घेऊया. तर इथे एक मोठा झारा घेतलेला आहे मी, त्या झाऱ्यामध्ये आपल्याला बाकरवडी काढून घ्यायची आहे. मोठ्या झाऱ्यामध्ये टाकल्यामुळे सर्व तेल निघून जाईल, त्यामुळे मोठा झारा घ्यायचा आहे. तर परत आपण दुसऱ्या तळून घेऊया. ह्याच पद्धतीने आपल्याला सर्व तळून घ्यायचे आहेत बाकरवडी. तर हे सर्व मी तळून घेते आणि तळून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे सर्व आपली बाकरवडी रेडी झालेली आहे तळून. बघू शकता तुम्ही, खूप सुंदर आणि खुसखुशीत अशा आपल्या बाकरवडी इथे रेडी झालेली आहे. तर तुम्हाला आजची बाकरवडी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला नवनवीन रेसिपीचं नोटिफिकेशन येईल. तर धन्यवाद.